रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीची कोल्हापूर येथे कामगार आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. या बैठकीला कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे उपस्थित होते. खानापूर तालुक्यासह जिल्ह्यात सर्वसामान्य कामगारांच्या हितासाठी अहोरात्र काम करणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आठवले) कामगार आघाडीच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी खंबाळे, तालुका खानापूरचे ज्येष्ठ नेते माननीय संजय मस्के यांची कामगार आघाडीच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी माननीय उत्तम कांबळे व माननीय गुणवंत नागटिळे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय विजयकुमार बारसिंग यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.